नमस्कार, मी Kranti_gaikwad, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आमचा सिल्लोडची मसोबा यात्रा होती, तर मी तिथे आले. चला मी तुम्हाला म्हसोबाचं मंदिर दाखवते आणि यात्राही. Let's go. मंदिराच्या अशा दोन बाजू आहेत, एक समोरून आणि एक मागून. ही मंदिराची बॅक साईड आहे आणि मेन साईड समोरून आहे. ही अशी समोरून कोणीतरी आले थांब. अशा प्रकारे मी तुम्हाला दोन साईड दाखवलं आहे की मागची आणि एक समोरची साईड होती. आणि आता आपण जाऊया जिथे बारागाडे करतात, कोणाचे नवसाचे असतात, आपण तिथे जाऊया. चला, ते सगळे बारागाड्याचे जे गळ असतात ना ते लावतात. तिथे थोड्या वेळाने येतील तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवू. इथे प्रसाद वगैरे आहे, इथे नारळ. आणि इथून मेन जत्रा अशी चालू होती. आपल्याला पाळणे वगैरे बघायला भेटतील आणि ज्यांचे बारागाडे असतात, ज्यांनी जेवण वगैरे ठेवलेलं असतं, सगळे त्यांचे इकडे असतील. तर चला आपण जाऊया. असे गड असतात, असे खूप सारे असे इथे पाळणे आहेत. बघा हे पाळणे किती मोठे मोठे आहेत आणि वेगवेगळ्या लोक गावावरनं लोक येतात. चालू आमच्या घरच्या कंदोरीच्या कार्यक्रमाजवळ, तिथे खूप सारे असे कार्यक्रम आहेत, तेही तुम्हाला दाखवते. हे बघा, इथूनच असे कंदोरीचे कार्यक्रम चालू झालेत. इथून कंदुरी चालू आहे. आता इथे हा जो मंडप आहे ना, इथे आमची कंदोरी चालू आहे. इथे सगळे जेवण वगैरे बनवत आहे. तर चला त्यांच्यासोबत बोलूयात. इथे चपात्या बनतात सगळ्या, चपात्या, भाकरी, मम्मी. तर आपण बघूया की भाजी कशी बनवताय आणि त्या काकांची मुलाखत घेऊ. चला भाऊ,
आता पाच पट वाढलं, पाच पट वाढलं.
नाव सांगा काका.
हरिसिंग ठाकूर.
आणि तुम्ही कधीपासून हे कंदोरीचे जेवण वगैरे बनवता?
माझं आमचं खानदान म्हणजे खानदानी धंदा आमचा स्वयंपाकाचा केटरस आहे माझं.
म्हणजे किती वर्ष? अच्छा, पंचवीस वर्ष.
जवळपास पंचवीस वर्ष झालं त्याला. हो,
आणि अजून पुढे चालूच राहील, लाईफ टाईम.
आता चालू आहे तोपर्यंत. हा.
हां, चला.
Thank you.
ही अशी आमची पूर्ण फॅमिली.
मंदा.
आडनाव?
मंदा बोकरे.
तुमचं?
सरसताबाई जाधव.
तुमचं सांगा.
आणि तुम्ही किती वर्षापासून करता?
दहा वर्षापासून.
दहा वर्षापासून.
बेल्ल देताय.
अ, तंदोरी अ, एक कंदोरीचेच करता का लग्नाचे पण असं सगळं का? बरं, thank you. चल.
ज्या आपू कोणाला जास्त सांगत नाही, शे सव्वाशे दीडशे इथे जेवलं गेलं लगेच सहा वाजता बंद करून.
किती वर्षापासून ही जत्रा पाहता?
किती वर्ष झाली? चाळीस वर्षापासून जत्रा पाहतोय.
कशी?
आम माहेर आहे माझं सिल्लोड.
आता कुठं राहता तुम्ही मग?
मुंबईला राहतो. मुंबईहून सनी जत्राला आलो, म्हसोबाच्या जत्रासाठी आलो.
कार्यक्रम कोणाचा आहे?
अशोक अशोक सांडू गायक.
One hour later.
हे आमचे पाहुणे आहेत, अ, आमचे जीजू मुंबईवरून आलेत सिल्लोडला जत्रेसाठी. कसा एक्सपिरियन्स राहिला ते सांगा.
अ, जत्रा तर फार सुंदर आहे. इकडचे लोकही फार सुंदर आहेत अ, आणि व्यक्तिमत्वही खूप सुंदर आहे इकडच्या लोकांचे. अजून मी मंदिरात गेलो नाही आहे दर्शन घ्यायला. दर्शन घेतल्यावर मी माझा एक्सपिरियन्स शेअर करेल तुमच्याशी.
Thank you.
Thank you.
Till next time, be well.
गावाची आहे. आम्ही लहानचे मोठे इथंच झालो.
चालत जात होते तर चालून बी दाखवा.
आम्ही केरळाचे.
का मंदिरात?
आम्ही मुंबईला राहायला गेलो.
लावायचं का? आपण नंतर जाऊ.
बर बर झालं.
आमचे बाबा आहेत. बाबा, तुम्ही किती वर्षापासून पाहता जत्रा?
पन्नास वर्ष.
कशी अनुभव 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 काय आहे तुमचा?
चांगला अनुभव आहे. चांगली जत्रा भरती.
परंपरा आहे कायम.
परंपरा कायमची जत्रा आहे.
खानदानी खानदानी.
कुलदैवत आहे, कुलदैवत आहे मसोबा महाराज म्हणजे.
Thank you बाबा.
तुमच्या फॅमिलीचा एक्सपिरियन्स घेतलाय, तर आता विचारू त्या आजूबाजूचे सगळे लोक असलेले त्यांना विचारूयात. चला.
कुठून आला तुम्ही?
शिसरखेडा.
सिसरखेडा. अ, नवसाच्या आहे की अशा साध्या?
मग हा, नऊश आहे ना म-
नवसच आहे ना. पहिल्यापासूनच परंपरापासून.
किती दिवसापासून करताय तुम्ही?
किती वर्षापासून?
लगे बाबा बाबाला कळत बी
अरे बा, मला बी कळत नाही, ते चालू आहे.
म्हणून अजूनही पुढे चालत राहील.
हा, मग आलं पुढे चाललं, आता मला बी कळत नाही, ते चालूच आहे.
तर बाबाचे लेकायचे ना नातूचे चालले आता.
हा, असं आहे ते.
हं, धन्यवाद.
अशी जत्रा चालली ती. पहिल्यापासून प-
माझं नाव माझं नाव प्रभाकर मनोहर सपकाळ, राहणार डोंगरगाव आणि माझ्या मुलाचं नवस आहे, त्याबद्दल आम्ही म्हसोबा महाराजाला कंदुरीचा कार्यक्रम करत आहे.
किती वर्षापासून करता तुम्ही?
जवळजवळ पाच सहा वर्षापासून.
आणि अजून पुढे चालत
नाही, कंदुरी हो.
Ten seconds later.
Raut, कुठून आला तुम्ही? आणि कंदोरी कशासाठी करता, नवसाची की बारागडे?
त्या पोराच्या नवसाची, त्या बाळाच्या
हां.
नवस करतो आम्ही.
किती वर्षापासून करता?
पाच वर्षापासून करू राहिलो.
आणि अजून पुढे चालू राहील का?
हा.
बरं, धन्यवाद.
जगन नारायण गुंजाळ.
आणि कुठून आला तुम्ही?
शिसारखेडा.
कंदोरी आहे की अ, नवस?
नवस नवस, बारा गाडी.
बारागड्याचा का? आणि किती वर्षापासून करता?
दरवर्षी करतो आम्ही.
अजून पुढे चालूच राहील का?
हा, चालूच ठेवणार आहे असं
ठीक आहे, धन्यवाद.
आम्ही तिथून पुढे मंदिरापासून दाखवत आलोय.
शेंदराचं लेन भारी, शेंदराचं लेन, खारवड्याच्या म्हसोबाचं जागृत ठाण, खारवड्याच्या म्हसोबाचं जागृत ठाण, खारवड्याच्या म्हसोबाचं जागृत ठाण.
पण साईडला थांब.
हो, नाही, शंभर रुपये देऊन आलो ना, तुमच्या ध्यानात आहे का? मोकळं ध्यान राहते.
ते तिकडूनच आणली तिथं.